बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नाशिक दौऱ्यासंदर्भातली. आज त्यांचा नाशिक दौरा असून याच निमित्तानं नाशकामध्ये भुजबळ समर्थकांनी बॅनरबाजी केलेली आहे. Chhagan Bhujbal यांना सन्मानपूर्वक मंत्रिमंडळात स्थान द्या अशा आशयाचे फलक यावेळेस लावण्यात आलेले आहेत. मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याने नाराज भुजबळांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी आता सरसावलेत. दरम्यान याचाच आढावा घेतलेले आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहूयात.
मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून Chhagan Bhujbal नाराज आहेत. ते राष्ट्रवादीच्या बैठकांना, अधिवेशनाला देखील हजर राहत नव्हते आणि अशातच आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत. मात्र त्यांच्या या नाशिकच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधलं जे राष्ट्रवादीचं कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेर लागलेले बॅनर्स आता चर्चेचा विषय ठरलेले आहेत, कारण या बॅनर्सच्या माध्यमातून Chhagan Bhujbal यांना सन्मानपूर्वक मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावे ही नम्र विनंती अशा आशयाचे हे बॅनर्स राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर लागलेले सध्या पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जी विनंती Ajit Pawar यांच्याकडे केली आहे ती विनंती Ajit Pawar मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.